नमस्कार शासन जी या यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुश खबर ते म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी पंचवीस चा माघही पत्र चार टक्के त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तपणे पाण्या त्याला सुरू करूया केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे ते म्हणजे ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाची माहीत नोव्हेंबर किंवा तेवीस पर्यंतची आकडेवारी समोर आली असून सदर आकडेवारीनुसार कर्मचता डी हा छप्पन टक्के अधिक होणार आहे वरील आकडेवारीनुसार माहीत जुलै चोवीस पासून आकडेवारीमध्ये मोठी वाढ झालेली आहे तर कर्मचाऱ्याच्या माहीत जानेवारी महिन्यातील डेचे दर हे जुलै ते डिसेंबर पर्यंतच्या आकडेवारीनुसार निश्चित करण्यात येत असतो माहे ऑगस्ट नंतर माहे सप्टेंबर पर्यंत निर्देशांक चार पॉईंट बावीस अंकाची वाढ झालेली आहे तर माहे ऑक्टोबर नंतर निर्देशकामध्ये तीन पॉईंट अठ अंकाची घसरण झाली आहे सदर निर्देशांच्या आधारेच डीए दर हे निश्चित करण्यात येणार आहे डिसेंबर महिन्याच्या आकडेवारी जाहीर होणे बाकी आहे सदर आकडेवारी जाहीर झाल्यानंतर जानेवारी महिन्यातील डीए दर निश्चित करण्यात येतील सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण त्रेपन्न टक्के दर डीए लागू आहे तर आणखी यामध्ये चार टक्केची वाढ होऊ शकते तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी मागणी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिले आहे तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब लाईक रेकमेंड करा, करा। आणि निश्चित नव अपडेट्स मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद